केंब्रिज इंटरनॅशनल C B S E स्कूलचे स्नेहसंमेलन उत्साहात साजरा. केंब्रिज इंटरनॅशनल C B S E स्कूलचे स्नेहसंमेलन अतिशय उत्स उत्साहात पार पडले. या स्नेहसंमेलनात इयत्ता पहिली ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य रंगमंचावर सादर करून सर्व पालकांचे मने जिंकली. प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या संकल्पनेवर आपले ग्रुप इव्हेंट सादर करून चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला. तसेच या स्नेहसंमेलनात रंगमंचावर मराठी भाषेतून नाटक सादर करण्यात आले. या नाटकातून सर्व धर्म समभावाचा संदेश सर्वांना दिला. तसेच इंग्रजी भाषेतून सुद्धा एक नाटिका सादर करण्यात आली, त्यातून सुद्धा मौल्यवान संदेश देण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता हे उपस्थित होते. तसेच संस्थेचे संस्थापक चेअरमन पृथ्वीराज पाटील, संस्थेचे ट्रस्टी वीरेंद्रसिंह पाटील, संस्थेचे कॅम्पस सं समन्वयक सतीश पाटील, शाळेचे प्रशासक रफिक तांबोळी, उपमुख्याध्यापिका पद्मा सासनूर, समन्वयिका अश्विनी येलकर, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या स्नेहसंमेलनाचे स्वागत व प्रास्ताविक समन्वयिका अश्विनी येलकर यांनी केले. प्रमुख पाहुण्यांची ओळख समन्वयिका वंदना डोंगरे यांनी केले. शाळेचे वार्षिक अहवाल वाचन उपमुख्याध्यापिका सौ पद्मा सासनूर यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनी अरणी सासनूर, समृद्धी पाटील तसेच विद्यार्थी आयुष जाधव, जेसन सावनूर, परिधी वांदे, ऑलिव्हिया मंडा यांनी केले. कार्यक्रमाचे आभार प्रशासक रफिक तांबोळी यांनी मानले.